kumbh बैठकीत पत्रकारांवर हल्ला, महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेवर सवाल. महाराष्ट्रात गुन्हेगारीचा कहर हद्दपार झाला आहे. राज्यातील पोलिसांचा धाक कमी झाल्याचं स्पष्ट दिसतंय, तर पत्रकारांवरही भर दिवसा हिंसाचार होत असल्याचं समोर येतंय. kumbh मेळ्यासाठी होणाऱ्या बैठकीचा अहवाल तयार करत असताना तीन टीव्ही पत्रकार योगेश खरे, किरण ताजने आणि अभिजित सोनावणे यांच्यावर अचानक हल्ला झाला. घटनास्थळी पत्रकार सुरक्षित नव्हते आणि हल्ल्यामुळे त्यांना जखमी होण्याची भीती निर्माण झाली. या हल्ल्यात एक पत्रकार किरण ताजने गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर इतर दोन पत्रकारांनाही जखमा झाल्या असून त्यांना हलक्या दुखापतींचा सामना करावा लागतोय.
त्र्यंबकेश्वरला बाथरूमला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. त्यांनी शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
या प्रकरणी nashikच्या अपोलो हॉस्पिटलमधील जखमी पत्रकारांची भेट घेत महाराष्ट्राचे मंत्री छगन भुजबळ यांनी त्यांची तब्येत विचारली आणि घडलेल्या घटनाबाबत शंका व्यक्त केली. पत्रकारांवर झालेल्या हल्ल्यामुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न निर्माण झाला असून या घटनेने माध्यमांमध्ये मोठा भडका निर्माण केलाय.
प्रकृती गंभीर आहे. आपण चर्चा केली आहे त्यांच्याशी. काय नेमकी परिस्थिती, आपण काही आदेश देणार आहात?
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण ॲडमिट करतो, त्याचं सी टी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज kumbh मेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही nashikवरून हे इलेक्ट्रॉनिक media चे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युनिसिपालिटीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही.
पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तळण्यात प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते एफ आय आर वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्र-, प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो, अ, मी कस-, कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, कारण ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे. मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले तीनशे दोन, तीनशे सात असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहेत त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहेत आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारताय. मी एस पींना स्वतः फोन, फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये. आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते. आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात, पोलीस काय करतात त्यांना माहिती नाही काही दहा दहा लोक कोण आहे तिथे, त्यांना काहीच कल्पना नाही आहे का? आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक, म्हणून ही गोष्ट बाहेर पडते. बाकी एखाद दुसरा जो वाटसरू जात असेल त्याचे काय हाल आहेत, त्याची तर काही सुनवाईच नसेल. तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा नये. म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काय ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे. काय तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका.
आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे, त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित, कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होता कामा नये.
राज्यभरात.
त्र्यंबकेश्वर येथे येत्या कुंभमेळ्यासाठी संन्यासींना घेऊन होणाऱ्या बैठकीचे वृत्त करणाऱ्या पत्रकारांना ठेकेदारांनी थांबवलं. त्यांनी वाहन प्रवेश फी मागितली, ज्यावर पत्रकारांनी शूटिंग केले. यावर वाद वाढला आणि पत्रकारांवर हल्ला झाला. या मारहाणीनंतर nashik पोलिसांनी तातडीने कारवाई करत तीन जणांना ताब्यात घेतलं असून सुरक्षा आणि कायदा व्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी पोलिसांची चौकशी सुरू आहे.
सर, त्र्यंबकेश्वरमध्ये अ, काही मीडियाच्या रिपोर्टरना मारहाण झालेली आहे. नेमकं आता त्या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे का आणि काय गुन्हा दाखल केलेला आहे?
हो, सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. तिघांवरही अ, अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का जे जे पार्किंग करत होते, अधिकृत होती, अनधिकृत होती, काय त्या संदर्भात?
अ, ती पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडणं झाले.
तर तिथे जे का- काम करतात मुलं ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा पद्धतीने माहिती आहे.
हो, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे गांगुर्डे म्हणून, त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे. त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही, पण एक गुन्हा या, या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे.
तर पण गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना कामावर ठेवणं हे चुकीचं आहे. आपण त्या कंपनीला काही सांगू किंवा कंपनीला नोटीस किंवा काही कारवाई वगैरे करणार?
त्याबद्दल सविस्तर, अ, चौकशी तपास करण्यात येईल.
तर याच्यावर आता कोणत्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई, कोणते गुन्हे दाखल
अ, आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत, त्यांच्या फिर्यादीनुसार, अ, गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो.
सर, किती लोकांना गुन्हा दाखल करण्यात आला?
अ, तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, पत्रकार कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करणार या संदर्भात काय बोलणं झालं आहे?
हो, ते, ते, त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत.
सर, प्रवासी वाहतूकदार संघटना आहे, त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो, प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते.
हो, म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू.
Okay sir.
Thank you.
या घटनेनंतर मोठ्या प्रमाणावर टीका होत असून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री छगन भुजबळ यांनी आरोपींविरुद्ध कठोर कारवाईची हमी दिली आहे. दरम्यान विरोधक काँग्रेस पक्षाने राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या अत्यवस्थेची आरोप केले आहेत. घटना पत्रकार संघटनांमध्ये आणि समाजामध्ये चिंता आणि संताप निर्माण करते.
Nashikमध्ये हल्ला झालाय पत्रकारांवरती, अ, काय सांगाल?
नाही, आता पत्रकारावर झालेला हा भ्याड हल्ल्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. ज्या जे लोक सगळं तर राज्यात आता बजबजपुरीच झाली आहे. कोणी काही करतोय, कोणी अवैध वसुली करतो आहे, कोणी दादागिरी करून खंडणी वसूल करतो आहे. म्हणजे राज्य हे आता कायद्याचं राहिलंच नाही आणि त्यावर कोणी जर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला त्याला बदडून काढा, अशीच व्यवस्था आता सरकारकडून होताना दिसत आहे.
आज जो झालेला हल्ला आहे, सत्य उघडकीस आणताना पत्रकारांना जर अशा पद्धतीनं मारहाण होत असेल, गंभीर दुखापत होत असेल तर हे निषेधार्ह आहे. सरकार म्हणून गृह खात्याने ही जबाबदारी घेऊन कारवाई तातडीनं केली पाहिजेत, कडक कारवाई केली पाहिजेत आणि ही प्रवृत्ती पुन्हा डोकं वर करणार नाही, त्यांना ठेचलं पाहिजेत, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
हो, विश्व हिंदू परिषदेने बजरंग दलाने मागणी केली आहे, नवरात्र उत्सवात जे गरबा खेळायला येतात त्यामध्ये गैर हिंदूंना प्रवेश दिला जाऊ नये, त्यांचा आधार कार्ड तपास तपासण्यात यावं किंवा वराहाच्या फोटो.
हे काय ठेकेदार आहेत काय, मालक आहेत काय हिंदूंचे? विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल का हिंदूचा हिंदूला विकत घेतले आहेत यांनी? कोणी काय करावं स्वातंत्र्य आम्हाला संविधानाने दिलेलं आहे. कोणाला कुठला उत्सवात घ्यावा, सर्वांना माणसांना संविधानाने जोडण्याचं काम केलेलं आहे. हा देश सर्व धर्म समभाव म्हणून सर्वांचा आदर करणार आहे आणि तिथे जर काही चुकीचं घडत असेल तर निश्चितपणे कोणी असू देत ती कारवाई झाली पाहिजेत. पण अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून स्वतःची पोळी शेकण्याचं पाप जर करत असतील तर महाराष्ट्र आणि देश यांना माफ करणार नाही.
मात्र आज पत्रकारांसोबत घडलं. अ, देशभरातून भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, त्यांच्या देखील सुरक्षेचा प्रश्न यामध्ये.
मी आधी तेच सांगितलं की नुसतं पत्रकारच नाही तर या ठिकाणी दिवसभर अनेक लोक देशभरातून अनेक भाविक त्या ठिकाणी जात असतात आणि अशा अशा पद्धती जर त्या कुठे वर्तन होत असेल की स्थानिक पत्रकारांची अशा पद्धतीने वर्तन वर्तन करत असतील तर मग बाकी लोकांचं काय? आणि म्हणून त्या संदर्भामध्ये सगळ्या चौकशीचे आदेश मी या ठिकाणी दिलेले आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा दिलेले आहेत आणि लवकरच त्या संदर्भात जे जे यातले गुन्हेगार आहेत प्रमुख, जे अट्टल गुन्हेगारी आपण जे म्हणतात की ते रेकॉर्डवरचे आहेत, त्यांची माहिती घेतली जाईल आणि त्यांना कठोर शासन केलं जाईल.
हो, संबंधित ठेकेदाराचा ठेका रद्द करण्यात येईल का? महत्वाचा प्रश्न.
हे अजून मला या संदर्भात खरंच अजून माहिती नाही, हा ठेका कुणाचा आहे, कोणी घेतला आहे, याची मुदत संपली आहे का नाही संपली आहे, आपल्याकडूनही कळत आहे की याची मुदतही संपलेली आहे. मी निश्चित जिल्हाधिकाऱ्यांना, कारण ते रात्री उशिरात मला वाटतं आठ साडेआठला बँगलोर या ठिकाणी आलेत आणि मी त्यांना चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. उद्या मी दिवसभर nashikमध्ये आहे, मला वाटतं उद्या या गोष्टीचा सगळा खुलासा होईल.
भाऊ, कुंभमेळा.
भाऊ, यामध्ये खरं तर जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची जशी मागणी आहे, त्याच पद्धतीने त्या ठेकेदार ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने पावत्या गोळा करतात, या राज्यातून परराज्यातून तिथे भाविक येतात आणि त्या ठिकाणी देखील त्या भाविकांना देखील मारहाण केली जाते, त्या भाविकांना देखील अरेरावी केली जाते. यानिमित्त आहे ती बंद करण्यात येईल का आणि पावत्या ज्या आहेत त्या बंद करण्यात येतील का?
आता या संदर्भामध्ये कोण ठेका चालवत आहे, कोणी त्यांना दिलेले आहे, ठेका दिलेला आहे, अं, कोणाच्या भरोश्यावर ते वसुली करतायत, म्हणजे या संदर्भामध्ये मी सुद्धा अनभिज्ञ आहे. पण मी जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी मला रात्री सांगितलं नऊ वाजता की मी सर्व उद्या चौकशी करून आपल्या समोर ही माहिती देतो. मला वाटतं ही सगळी चौकशी झाल्यावर म्हणजे उद्या काही फार वेळ लागणार नाही, पण एका दिवसातच आपण ही सगळी चौकशी उद्या संपवूया आणि त्यानंतर काय जे समोर येईल त्या अनुषंगाने आपण कठोर कारवाई, कडक कारवाई त्या सर्वांना करूया.